प्लॉटपासून किती लांब आहे?
नमस्कार मित्रांनो, आपण तालुका मालेगाव येथे नागरतासमध्ये आलो आहे आणि ही देवी मित्रांनो इथं साक्षात देवीचं मंदिर आहे. नागरतास देवी म्हणतात इथं आणि एकदम म्हणजे प्राचीन मंदिर आहे मित्रांनो. तर तुम्हाला हे वाशिम जिल्ह्यामध्ये मंदिर आहे मित्रांनो, तालुका मालेगाव आणि ग्रामपंचायत नागरतास. तर आपण ते मंदिर दाखवणार आहे देवीचं आणि एकदम साक्षात मंदिर आहे मित्रांनो देवीचं. जेव्हा एक शेतकरी नांगरत होता तर नांगरताना शेतामध्ये त्याला नांगराच्या खाली देवी सापडली होती. तर इथं मंदिर स्थापन केलं आहे त्याच शेतामध्ये आणि ते मंदिर तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे मंदिर आहे. तर चला मित्रांनो, आपण मंदिरामध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ. तर बघू शकता पाठीमागं हायवे रोड आहे आणि हायवे रोडच्या साईडला मित्रांनो हे मंदिर आहे देवीचं नागरतास. तर चला मित्रांनो बघू आता आपल्या मंदिरामध्ये जाऊन आणि दर्शन घेऊ. आणि एकदम चांगल्या प्रकारे मंदिर मित्रांनो. आणि दरवर्षी इथं नवरात्रीला फुल गर्दी असते आणि नवरात्रीमध्ये एकदम फुल म्हणजे फुल गर्दी असते, इथं पाय ठेवायला जागा राहत नाही मित्रांनो. आणि एकदम चांगल्या प्रकारे मंदिर मित्रांनो, इथं महाप्रसाद पण असतो आणि संपूर्ण एकदम फुल गर्दी असते आणि एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो सुविधा आहे. तुम्ही दर्शनाला येऊ शकता आणि मातेला काय मागायचं असेल तुम्ही मागू शकता. आणि छोटे मोठे इथं दुकान पण आहेत मित्रांनो खरेदी करण्यासाठी सामानाचे, परत देवीसाठी जे नारळ गिरळ, परत शाल गिल देण्यासाठी इथं दुकानं पण आहेत. आणि हा पूर्ण परिसर मित्रांनो मंदिराच्या साईडचा आहे. बघू शकता कशा प्रकारे एकदम मंदिर आहे मित्रांनो आणि संपूर्ण असे झाडे मित्रांनो लावेल आणि एकदम स्वच्छता आहे संपूर्ण या मंदिरामध्ये आणि दिसायला पण चांगल्या प्रकारे एकदम मंदिर मित्रांनो. आणि देवीचं मंदिर आहे साक्षात मित्रांनो. आपण आता दर्शन करू आणि बघू आतमध्ये कशा प्रकारे एकदम बनेल आहे मंदिर देवीचं, ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये बघायलाच भेटत आहे. तर थोडे पाय धुवू मित्रांनो, पाय तर धुणं आवश्यक असतात, आपले घाणीचे पाय असतात कुठं पण, तर पाय धुतलेले चांगले असतात कधी पण. कुठे मंदिरात गेले तर मित्रांनो पाय धुवून जावे, म्हणजे एकदम चांगलं स्वच्छता करून जावं माणसाची. तर हे पिपळाचं झाड आहे मित्रांनो, हे जुनं पिपळाचं झाड आहे, काय लावेल नाही काय नाही, हे सगळे जुने झाड आहेत मित्रांनो. हे पाठीमागं बघू शकता उमराचं झाड आहे, हे जे आहे ना उमराचं झाड आहे त्या शेतामधलंच आहे, जिथं शेतामध्ये देवीचं सापडली होती नागरतानी, तर ते पण आज उमराचं झाड आहे आणि साईडला पिंपळाचं झाड पण आहे. तर हे जुने एकदम झाड आहेत मित्रांनो, संपूर्ण जुने झाड आहेत.
अरे वा, मस्त.
तर मस्त एकदम चांगल्या प्रकारे मंदिर आहे मित्रांनो, निवांत एकदम शांत वातावरण आहे आणि दर्शन करू शकता. आणि मित्रांनो तुम्ही नक्की नागरतास देवीला दर्शन करायला या. आणि ही नागरतास देवी मंदिर मित्रांनो नागरतास आहे, नागरतासमध्ये आहे, तालुका मालेगाव जिल्हा वाशिम येथे मंदिर आहे मित्रांनो, भव्य मंदिर आहे. चला मित्रांनो आपण दर्शन घेऊ देवीचं आणि तुम्हाला दाखवते मंदिर कसं आहे. तर हे बघू शकता हे देवीचं छोटंसं मंदिर आहे, विहीर आहे छोटी आणि अशा प्रकारे एकदम मंदिर बांधलं आहे. बघू शकता किती भारी मंदिर बांधलं आहे देवीचं. तर इथं नवरात्रामध्ये फुल गर्दी असते मित्रांनो, पाय ठेवायला जागा राहत नाही आणि एकदम चांगले देवस्थान आहे. बघू शकता नवीन मोठं मंदिर बांधलं आहे परत आणि कार्यालय आहे समोर, असे एकदम स्वच्छता आहे मित्रांनो मंदिरामध्ये. आणि नागरतासमध्ये हे मंदिर आहे मित्रांनो, तालुका मालेगाव जिल्हा वाशिम. तर तालुका मालेगावमध्ये हे नागरतास गाव आहे आणि नागरतास गावामध्ये हे देवीचं मंदिर आहे.
आणि भव्य मंदिर आहे मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारे मंदिर आहे. तुम्ही नक्की दर्शनाला या. तर बघू शकता मित्रांनो, असं जे जेजुरीला आहे, जेजुरी टाईपच इथं बनवलं आहे. असं इथं दिवे लावतात मित्रांनो आणि एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो संपूर्ण मंदिर हे बघू शकता तुम्ही. तर हे बघू शकता, हे मंदिर आहे मित्रांनो, मेन देवीचं मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता मेन इथं साक्षात देवी इथं मित्रांनो सापडली होती देवी शेतीचं नागर करताना. तर बघू शकता तुम्ही, बघू शकता मित्रांनो, हे मंदिर आहे, मेन मंदिर आहे मित्रांनो. जय महालक्ष्मी जय नागरतास देवी, नागरतास देवी, नागरतास देवी. तर बघू शकता मित्रांनो, नवरात्रीमध्ये खूप गर्दी असते इथं मंदिरामध्ये. तर आता सेकंड मंदिर आहे मित्रांनो, हे पण बघू शकता देवीचं मंदिर आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला दाखवत आहे आपल्या नागरताची देवी. तर एकदम नवरात्राला मित्रांनो इथं गर्दी होत असते मंदिरामध्ये आणि नवरात्रीच्या दिवशी मित्रांनो मोठीच्या मोठी रांग लागते. पादुका पण आहे देवीच्या, बघू शकता तुम्ही. आणि तुम्ही दर्शनाला नक्की या मित्रांनो आणि दर्शन घेऊ शकता आईचं. चांगल्या प्रकारे एकदम आईचं दर्शन होत आहे मित्रांनो, कारण आज गर्दी नाही मंदिरामध्ये. आणि नक्की तुम्ही दर्शन करण्यासाठी या नागरतासमध्ये आणि एकदम चांगलं मंदिर आहे मित्रांनो नागरतासचं. तर अशा प्रकारे आपण दर्शन घेतलं आहे मंदिरात जाऊन आणि तुम्हाला मंदिर पण दाखवलं आहे कशा प्रकारे आतमध्ये राहतं आणि एकदम चांगलं मंदिर आहे मित्रांनो. तुम्ही निवांत इथं येऊ शकता, दर्शन घेऊ शकता. आणि हे पण ज्योत पण बनवली आहे बघू शकता, जशी जेजुरीमध्ये ज्योत बनवलं आहे इथं असे देवी लावतात मित्रांनो नवरात्रीमध्ये. तर अशा प्रकारे हे एकदम चांगलं बनवलं आहे मित्रांनो सजावट. आणि संपूर्ण झाडे आहेत मित्रांनो मंदिराच्या साईडनं बघू शकता कशा प्रकारे झाडे आहेत एकदम संपूर्ण टोटल असं एकदम वातावरण चांगलं आहे. तर बघू शकता मित्रांनो एकदम चांगले असे झाडं लावले, शिंदोळीचे झाडे आहेत मोठे. आणि मंदिराच्या साईडनं संपूर्ण असे झाडं लावले आहेत आणि एकदम बगीचा टाईप दिसते मित्रांनो. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे इथं आणि येऊ शकता आणि फॅमिली मस्त निवांत बसू शकता, खाऊ शकता मित्रांनो. आणि हे बघू शकता बसण्यासाठी बनवलं होतं, म्हणजे होम गिम करण्यासाठी बनवलं होतं. तर सध्या ते बंद आहे, कारण नवरात्रीच्या दिवशी फक्त चालू करतात होम करण्यासाठी, जे अभिषेक करावा लागते त्यासाठी. आणि नंतर हा होम पेटवतात मित्रांनो, अभिषेक करण्यासाठी इथं होम पेटवतात. हे असं संपूर्ण बनवलेलं लाकडापासून बघू शकता कसं एकदम डिझाईन बनवले आणि एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो होम इथं पेटवतात आणि एकदम निसर्गरम्य वातावरण आहे संपूर्ण मंदिराच्या साईडनं. आणि नवरात्रामध्ये खूप गर्दी असते मित्रांनो इथं मंदिरामध्ये, बघू शकता तुम्ही, एकदम जबरदस्त मित्रांनो मंदिर आहे.
तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला नागरताचं मंदिर दाखवत आहे, मातेचं मंदिर. बघू शकता कशा प्रकारे मंदिर येतं मित्रांनो, एकदम चांगलं मंदिर आहे मित्रांनो, जबरदस्त मंदिर आहे. तर हे तालुका मालेगाव जिल्हा वाशिम इथे मंदिर आहे, नागरतासमध्ये आहे आणि देवीचं मंदिर आहे मित्रांनो. जे एक शेतकरी नागरत असताना हे जी मूर्ती आहे ती शेतामध्ये भेटली होती आणि त्याच शेतामध्ये आज हे मंदिर उभं आहे. भव्य मंदिर बांधलं आहे मित्रांनो. हे नागरतास आईचं मंदिर आहे देवीचं. साक्षात इथं देवी प्रसन्न झाली होती मित्रांनो. मित्रांनो जेव्हा शेत नांगरणी चालू होती, नांगरताना ही मूर्ती सापडली होती मंदिरामध्ये. बघू शकता मंदिर मूर्ती आहे. तर इथं मूर्ती स्थापन केलेलं आहे आणि एकदम प्राचीन मंदिर आहे मित्रांनो. त्याच्यामुळे इथं गर्दी असते, नवरात्रामध्ये भरपूर गर्दी असते. तर आज आम्ही दर्शनासाठी आलो आहे आईच्या मंदिरामध्ये आणि चौकोन एकदम असे झाडं आहेत मित्रांनो आणि एकदम निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. कधी बी तुम्ही दर्शनाला या आणि आईचं दर्शन घ्या मित्रांनो. बघू शकता किती स्वच्छता पण एकदम मेन विशेष मंदिरामध्ये स्वच्छता आहे मित्रांनो. या एकदम चांगल्या प्रकारे स्वच्छता आहे आणि दिसायला एकदम असं करमते की कुठं वाटते कुठे गेलो आपण दर्शन घेण्यासाठी आणि कुठं नाही. एक नंबर मंदिर आहे मित्रांनो, आईचं मंदिर आहे आणि नागरतास हे मंदिर आहे मित्रांनो. नागरतास हे गाव आहे छोटं आणि त्या गावामध्ये मंदिर आहे. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मंदिर बनवलं आहे आईचं. तर साक्षात इथं देवीचं मूर्ती सापडली होती शेतामध्ये, बघू शकता तुम्ही. जय अंबे मा तू जगदंबे मा, अंबे मा तू जगदंबे मा, अंबे मा तू जगदंबे मा, अंबे मा तू जगदंबे मा. बघू शकता कशी डिझाईन बांधलेली मंदिरामध्ये, एकदम स्वच्छ मंदिर आहे मित्रांनो हे. आणि हे नागरतासमध्ये मंदिर येते देवीचं मंदिर. तर इथं नवरात्रामध्ये फुल गर्दी असते मित्रांनो या मंदिरामध्ये. बघू शकता तुम्ही एकदम स्वच्छता बघून एकदम असं करमते की भयानक करमते या मंदिरामध्ये. असं वाटते इथं दिवसभर बसून राहावं या मंदिरामध्ये. बघू शकता मंदिराचा परिसर पण एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो. परिसर म्हणजे एकदम स्वच्छ मंदिर आहे आणि निर्मळ मंदिर आहे. तर हे आपल्या तालुका मालेगाव जिल्हा वाशिम येथे मंदिर आहे, देवीचं मंदिर, आई नागरतास देवी मंदिर म्हणतात इथं मित्रांनो. तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला मंदिर भेटेल, श्री जगदंब देवी संस्थान नागरतास.
लय भारी लोकेशन. पण मालेगाव जागा काय.
आई भवानी तू तर मित्रांनो आपलं मंदिरामध्ये दर्शन झालं आहे एकदम चांगल्या प्रकारे आणि मंदिर पण एकदम स्वच्छ आहे, निर्मळ आहे. आणि साक्षात मित्रांनो इथं देवी म्हणजे नागरता शेत जेव्हा नागरत होते तेव्हा इथं देवी सापडली होती आणि एकदम साक्षात मंदिर आहे मित्रांनो. आणि एकदम प्राचीन मंदिर म्हणलं तरी चालेल, कारण असं मंदिर तुम्ही कुठे बघितलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल बघू शकता तुम्ही. तर आपण असे व्हिडिओ आणत असतो की नवीन नवीन व्हिडिओ आणत असतो, वेळ लागतो पण एकदम चांगले व्हिडिओ आणत असतो, बघू शकता. तू जगदंबे मा आई जगदंबे मा, तू आई जगदंबे मा, आई तू जगदंबे मा, आई तू जगदंबे मा, आई. बघू शकता मित्रांनो मंदिरामध्ये विठ्ठल रुक्माईची पण मूर्ती अशी स्थापन केलेली आहे आणि एकदम मित्रांनो एकदम स्वच्छ आणि निर्मळ मंदिर बघू शकता कशा प्रकारे मंदिर बनवलं आहे आणि विठ्ठल रुक्माई एकदम सजावट केली मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे विठ्ठल रुक्माईची पण मूर्ती स्थापन केली आहे मंदिरामध्ये.